नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सुंदर अशी काठपदर साडीवरील स्लीव्स डिझाईन बघणार आहोत. बाहीची डिझाईन, काठपदराची साडी आहे आपली आणि सुंदर अशी आपण 10 इंचाच्या बाहीची डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला लाईकही करा. खूप छान आहे ही डिझाईन. तर बघा, आपण ही बाहीची उंची जी आहे ती आपली 10 इंच आहे आणि हा ब्लाऊज जो आहे तो आपला 40 साईजसाठी आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही कमी उंचीची ही बाही डिझाईन करू शकता. इथं आपण 10 इंचाची केली आहे, तुम्ही छोटी पण तुम्हाला जेवढे हवे आहे तेवढे इंचाची करू शकता. तर आता आपण बघा, जेवढी तुमचं आहे त्या प्रत्येक वेळेस तुम्ही वरच्या साईडला 1 इंच सोडायचं आहे आणि खालच्या साईडला 1-1 इंच सोडून घ्यायचं आहे. आणि 1-1 इंच सोडल्याच्या नंतर जितकं आपलं अंतर उरेल, 7.5 उरलेलं आहे आपलं, 7.5चे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर आपण अडीच अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे, म्हणजे 7.5चे 3 भाग आपले अडीच अडीच इंच होतात. तर पहिला अगोदर अडीच इंचावरती मार्किंग केलं आहे ते आपण आखून घेतलेले आहेत मार्क. आता आपल्या अडीच इंचाचा मध्य काढायचा आहे, म्हणजे 1.25 इंचवरती डबल आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि हा जो पॉईंट आहे तो छोटा करायचा, म्हणजे आपल्याला मार्किंग करताना बरं होईल डिझाईन बनवताना. तिन्ही पॉईंटचे आपल्याला अडीच जे आहे त्याचे मध्ये का 1.25 1.25 इंचावरती मार्क करायचा आहे. आता हे क्रॉसमध्ये ह्याला आपण डिझाईनचा आकार द्यायचा आहे. तर आकार कसा द्यायचा आहे बघू शकता. जे आपण 1.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथं बाहेरच्या बाजूला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आपल्याला. हे मार्किंग आहे ते तुम्ही व्यवस्थित लक्ष करून बघा आणि त्याप्रमाणे डिझाईनला आकार द्या. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसमध्ये आहे ते 1 इंच जे आहे ते 1 इंचापासून जे आपण 7.5चे 3 भाग केलेले ते असे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत. मी अगोदर जी लाईन आखलेली तर लांब आखलेली आपल्या लक्षात येण्यासाठी याने असे क्रॉसमध्ये असे डिझाईनला आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला.
रात के 8:00।
आता आपण तिन्ही डिझाईन तशा तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजे 1.25 इंचाचं जे अंतर, 1 इंच जे अंतर घेतलेलं आहे तिथून आपण आपला अडीच अडीच इंच जे मार्किंग केलेलं आहे ते क्रॉसमध्ये असं जोडून असं डिझाईन करून घ्यायचे आहे. तर आपली ही डिझाईन तयार आहे. तर आता आपल्याला ही डिझाईन आहे ती कॅनव्हासवरती घ्यायची आहे. मी इथं अगोदरच कॅनव्हास कट करून घेतलेला. तर आपण जसं अस्तरवरती मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही मार्किंग करायचं आहे, फक्त बाहेरच्या बाजूला 1 इंच. तर बघा कॅनव्हासवरती आपल्याला जे जे 1 इंच अंतर सोडलं आणि जे 7.5 इंच आलेलं आहे तेवढंच आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूने आपल्याला 1-1 इंच त्यावरती घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं हे कॅनव्हासवरती पण आपण इथं जसा आकार दिला तसा घ्यायचा आहे. मी अगोदरच कटिंग केलं आणि त्याच्यानंतर म्हणलं चला तुम्हाला व्हिडिओही दाखवावा. तर बघा तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, कॅनव्हास पाहिजे आणि त्यासाठी एक दुसरा अस्तरचा कपडा पाहिजे आहे. ते डिझाईन जी तयार आहे ते आपण अस्तरवरती ठेवून घ्यायचे आहे, त्याला टाचण लावायचे आहे आणि ते अस्तरला आपण पॅक करून घ्यायचं आहे. आणि वरचं जे एक्स्ट्रा आहे ते कट करायचं, फक्त थोडंसं ठेवायचं आहे, पाव इंच ठेवलं तरी चालेल, म्हणजे आपल्याला कॅनव्हासला पॅक करून घ्यायचं आहे. तर आता बघा आपण एक्स्ट्रा जे आहे जास्तीचं ते कट करायचं आणि आपल्याला व्यवस्थित असं ते कॅनव्हासला अस्तर पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन आपल्याला करता व्यवस्थित तयार करता येते. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जे अस्तर आहे ते आपण व्यवस्थित पूर्ण असं त्यावरती पॅक करून घ्यायचं आहे. चारी बाजूने आपल्याला अस्तर जे आहे पूर्ण चारी बाजूने आपल्याला अस्तर जे आहे ते पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जो बाही आहे त्या बाहीचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि ह्या डिझाईनचा हे सेंटर काढायचा आहे, म्हणजे आपल्याला जोडताना व्यवस्थित जोडता येईल. तर जसं मध्य काढलेलं आहे त्या मध्यावरती बरोबर ठेवून आपल्याला एक एक इंच अंतर सोडलेलं ना आपण ते एक एक इंच अंतर सोडायचं आहे आणि पिनअप करून घ्यायचं आहे आपल्याला इथं अस्तरला. तर इथं अगोदर आपण काय करायचं आहे, बाही जी आहे ती अस्तरवर अगोदर आपण ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आहे आणि त्यावरती अस्तर ठेवायचा आहे, म्हणजे आपली बाही व्यवस्थित जोडली जाईल. म्हणजे आपली बाही जी आहे ती व्यवस्थित जोडली जाईल म्हणून आपण अस्तर ब्लाऊज पीस ठेवायचं, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. आणि अस्तर त्याच्यानंतर आपल्याला अस्तरला दाबटीप मारून घ्यायची आहे. शिलाई मार्जिन आहे अस्तरच्या साईडला आलं पाहिजे आणि आपल्याला व्यवस्थित अशा अस्तरवरती दाबटीप मारून घ्यायची आहे. अस्तरला दाबटीप मारून घेतल्यानंतर अस्तर आतमध्ये पॅक करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित अशी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. फिनिशिंग व्यवस्थित येते आपल्या, अशी शिलाई वरच्या साईडला करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर अस्तर जे आहे ते बाहीला पूर्ण जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करायचा आहे. तर आपण बघा डिझाईन बनवलेली आपल्या अस्तरवरती दिसत आहे, त्या पद्धतीची आपली व्यवस्थित अशी डिझाईन तयार होणार आहे. एक्स्ट्रा जो कपडा आहे तो पूर्ण आपण कट करायचा आहे.
आता मध्य जो आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. मध्यावरती ठेवायचं आहे आपल्याला आणि आपल्याला मध्याचा जो आहे तो वरच्या साईडला जे आहे ते मार्किंग बाहीवरती सरळ बाजूनी करून त्याचा मध्य व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला वरच्या साईडने डिझाईन लावता येते. आता बरोबर आपलं जे मध्य आहे ते मध्यावरती बरोबर ठेवायचं आहे आणि टाचन लावून घ्यायचं आहे आपल्याला. खालच्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा सोडलेलं ते अंतर आणि वरच्या साईडला बरोबर मोजून बरोबर आपण ते लावून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं, म्हणजे डिझाईन जे आहे ते आपली परफेक्ट येईल. आता इथं आपल्याला टाचन लावून घ्यायचे आहेत. चेक करायचं वरती आणि खालच्या साईडला आपल्याला आपण जे सोडलेलं अंतर आहे ते व्यवस्थित आहे का. त्याच्यानंतर आपल्याला टाचन लावून घ्यायचे आहे दोन्ही साईडला आणि मार्किंग जसं आहे तसं शिलाई करायची आहे आपल्याला. आता आपल्याला अगोदर बरोबर जसं आपले डिझाईन आहे तशी शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. सुई उचलत उचलत आपल्याला इथं शिलाई करायची आहे. पूर्ण जसं मार्किंग आहे तसं आपण शिलाई करायची आहे व्यवस्थित असं. साईडला आल्यानंतर सुई पॅक करायची आणि आपल्याला शटल उचलून कपडा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे डिझाईन आपली व्यवस्थित येईल.
आता आपली पूर्ण अशी तयार झालेली आहे शिलाई. शिलाई तयार झाल्याच्यानंतर आता आपल्याला हे जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर आतल्या बाजूने जे आहे ते थोडासा कट मारायचा आणि ते पूर्ण जे आहे ते कटिंग करायचं आहे. आणि जसं आपलं थोडंसं तिथं राहिलेलं आहे तर आपण डबल शिलाई करून घेऊया तिथं. तर चेक करायचं आहे. त्याच्यानंतर आपली एखाद्या वेळेस शिलाई वगैरे सुटलेली असेल तर आपण डबल शिलाई करून घ्यायची, कारण आपण हे कट करून आतमध्ये पॅक करत असतो त्यावेळेस आपली शिलाई उकलायला नको, त्यासाठी आपण चेक करून बघायचं आहे व्यवस्थित शिलाई आली आहे का. त्याच्यानंतर आता आपल्याला जे आहे ते आतल्या बाजूने ते कट करायचं आहे. मध्यभागी थोडासा कट मारायचा आणि पूर्ण जे आहे ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. कोणे जे आहे ते व्यवस्थित आले पाहिजे आपले, अशा पद्धतीने आपण ते कट करायचं आहे. अगोदर बरोबर असं मध्ये कट मारायचं म्हणजे आपल्याला कट करताना प्रॉब्लेम येणार नाही, कारण कॅनव्हास लावलेलं असतं, छोटंसं अंतर असतं, तिथं आपण व्यवस्थित असं कट करायचं आहे. पूर्ण व्यवस्थित आपल्याला कटिंग करायचं आहे. आता आपण वरच्या साईडला जे राहिलेलं आहे ते कट करूया. तर ते पूर्ण आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता कॉर्नरला जे आहे ते आपल्याला कट मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पलटताना कोणी आपले जे आहे ते व्यवस्थित असे बाहेर निघतील. मार्जिनच्या अलीकडेच आपल्याला कट मारून घ्यायचे आहे छोटे छोटे.
आता व्यवस्थित आपल्याला कोणी जे आहे ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. पूर्ण जे आहे ते व्यवस्थित कोणी बाजूला काढायचे. थोडंसं ज्या साईड ज्यांनी आपण बॉबिन भरतो त्या खिळ्यानी वगैरे आपण जे आहेत कोणी ते बाहेर व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित म्हणजे जास्ती करायचं नाही, फाटला जाऊ शकतो कपडा, त्यामुळे व्यवस्थित असं हळूहळूपणे कोणी बाजूला काढायचे, म्हणजे डिझाईन जी तयार केलेली आहे ती आपली व्यवस्थित येते.
On.
तर बघा आपले कोणी व्यवस्थित बाहेर काढलेले आहेत, आपली व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. नकाने आता प्रेस करायचं पूर्ण ह्याच्यावरती, म्हणजे मार्किंग आपलं जे आहे ते शिलाई जे आहे ते व्यवस्थित बसेल. प्रेस करायचं आणि मग त्यावरती आपल्याला फिनिशिंगची एक शिलाई करून घ्यायची आहे. तर खूप सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर अगोदर आपण त्यावरती फिनिशिंगची एक शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण साईडनी. तर बघा तुम्ही पूर्ण साईडनी लेसही लावू शकता जसं डिझाईन आहे तशी, किंवा आवडीनुसार नाही लावली तरी चालेल, लावली तरी पण चालते. आणि मध्यभागी आपण व्यवस्थित मणी लावून पॅक करू शकतो. पण इथं कस्टमरनी त्यांच्या आवडीचे त्यांनी मणी लावणार आहेत, म्हणजे घेऊन येणार आहेत, त्याच्यानंतर लावायचे आहेत. त्यामुळं आपण इथं आता मी तुम्हाला मणी लावून दाखवणार नाही, कारण त्यांनी ज्यावेळेस मणी घेऊन येतील त्यांनी सांगितलेलं आहे की मी मॅचिंगचं त्यांच्या आवडीचे जे स्टोन असतात ते घेऊन येणार आहेत, त्याच्यानंतर आपण मी तयार करून देणार आहे. तर आता सध्याला स्लीव्सला मी फक्त असेच तयार करत आहे, लेसी लावणार नाही, फक्त स्टोन लावायचे आहेत किंवा मणी जे काय आणतील ते लावून घेऊयात आपण त्याच्यानंतर. तर तुम्ही त्यामध्ये मोठे मणी किंवा छोटे दोन एकही मणी लावू शकता आणि साईडने लेसी लावून घेऊ शकता, म्हणजे तुमची डिझाईन जी आहे ती आणखीनच सुंदर दिसेल. तर तुम्ही नक्की ट्राय करा एकदा ही डिझाईन. बाहीची उंची कमी जरी असेल तर दोन बनवल्या तरी चालतील डिझाईन, किंवा एकही बनवू शकता अशी गोलाकारमध्ये किंवा जशी पाहिजे तशी. तर आपण इथं तीन डिझाईन बनवले आहेत, खूप सुंदर आणि खूप सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला सहज सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्हाला दुसरे जर डिझाईनचे व्हिडिओ पाहिजे असतील तेही मला सांगा.
आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईकही करत जा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. खूप सुंदर असे आपले डिझाईन तयार झालेले आहे आणि सहज कोणालाही जमेल अशा पद्धतीनं मी एकदम सहज सोपं सांगितलेलं आहे. तर डिझाईन आपण तयार केलेली आहे. तर इथं दुसरीही डिझाईन आपली तयार आहे. अशा आपण दोन्ही अगोदर ती तयार करून घेतलेली आणि ही केलेली आहे. तर बघा, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर मध्यभागी तुम्ही दोन्ही जे कोणी आहे ते एक ठिकाणी घेऊन मणी लावू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे.